कोकणात भगवा फडकला. भाजप नेते खासदार नारायण राणे यांना जोरदार धक्का. सत्ता पैशाचा वापर केला तरी मतदारांनी शिवसेनेची मशान दाखवली आणि शिवसेनेचा भगवा फडकवला. नारायण राणे यांना त्यांच्याच मतदारसंघात सर्वात मोठा झटका. नौक्या शिलेदारांनी नारायण राणे यांच्याच शिलेदारांचा केलाय पराभव केलाय. सर्वांचं डिपॉझिट जप्त, बाराशे शून्यने केला पराभव. दिवाळीच्या मुहूर्तावर ठाकरेंचा भगवा झेंडा फडकला. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं कोकणाच्या राजकारणात काय झालेलं आहे आणि नारायण राणे यांना कसा झटका बसलेला आहे. तर सुरुवात करूया. कोकणाच्या राजकारणात आज पुन्हा एकदा ऐतिहासिक घडामोड घडली. एकेकाळी कोकणात अजेय मानले जाणारे भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठा धक्का बसलेला आहे. निवडणूक जरी छोटी असली तरी नारायण राणे यांनी ज्या प्रकारची प्रतिष्ठेची केली होती त्यामुळे त्यांना जोरदार धक्का बसलेला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही छोटी निवडणूक होती. मात्र या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने बारापैकी बारा जागांवर विजय मिळवत भगवा पुन्हा कोकणात फडकवला आणि नारायण राणे यांना जोरदार धक्का दिला. ही निवडणूक जरी बँकेची असली तरी नारायण राणे यांनी या सहकार क्षेत्रात अनेक वेळा यामध्ये विजय मिळवला होता. मात्र नारायण राणे यांना यावेळी मतदारांनी त्यांची जागा दाखवली. या निवडणुकीत शिवसेना ठाकरेंनी बारा जागांवर एकतर्फी विजय मिळवला. भाजप व राणे गटाच्या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. काही ठिकाणी शिवसैनिकांच्या मतांची संख्या भाजपपेक्षा दुप्पट होती. या निकालानंतर रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय समीकरणच पूर्णपणे पालटले आहेत. शिवसेना नेते वैभव नाईक, ज्यांनी राण्यांना अनेक वेळा लक्ष्य केलं होतं, ते या विजयामागे प्रमुख शिलेदार आणि प्रमुख चेहरा ठरले आहेत. वैभव नाईक यांनी गेल्या काही महिन्यापासून कोकणातील जनतेत थेट संपर्क साधून संघटना मजबूत केली होती. परिणामी आजचा निकाल जनता ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. नारायण राणेंचा राजकीय गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कणकवली, मालवण, सावंतवाडी आणि कुडाळ परिसरात भाजपाच्या उमेदवारांना जबर पराभवाचा सामना करावा लागला. यामध्ये शिवसेनेने सतरापैकी सतरा जागा जिंकल्या होत्या. आता सुद्धा यावेळी बारापैकी बारा जागा ठाकरेंच्या शिवसैनिकांनी जिंकल्या. भाजपाचा एक सुद्धा उमेदवार निवडून आला नाही. रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा तशीच बाजी ठाकरे गटाने मारली. या निकालानंतर राणे समर्थकांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. कोकणातील मतदारांनी जणू एकमुखाने ठरून राणे यांच्या विरोधात मतदान केल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. निकाल जाहीर झाल्यानंतर नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पराभव मान्य करताना नाराजी व्यक्त केली. जनतेने निर्णय दिला आहे, पण या निवडणुकीत पैशाचा आणि जातीयतेचा खेळ झाला. प्रशासन निष्पक्ष नव्हतं. आम्ही परत उभे राहू असं राणे यांनी सांगितलं.
तर वैभव नाईक, शिवसेना जिल्हाप्रमुख, यांनी सांगितलं की जनतेचा निर्णय पैशाने विकत घेता येत नाही. कोकणातील जनता ठाकरेंवर अगोदरपासून प्रेम करत होती, आता सुद्धा करत आहे. राणेंनी केलेला अपमान जनतेने लक्षात ठेवला होता. आजचा निकाल त्याचं उत्तर नारायण राणेंना जनतेने दिलेलं आहे. वैभव नाईक यांनी जल्लोषात भाषण करून सांगितलं की कोकणात पुन्हा भगवा फडकला आहे. मातोश्रीवर जनतेचा विश्वास आहे. उद्धव ठाकरे यांनी दिलेलं नेतृत्व आज कोकणात फळाला आलं. उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात केलेलं काम, जनतेची घेतलेली पालकाप्रमाणे काळजी, त्यामुळे जनतेचा या साध्या आणि सज्जन माणसांवर विश्वास आहे. म्हणूनच शिवसेना पुन्हा एकदा कोकणात बाजी मारणार असं त्यांनी सांगितलं. यावेळी कोकणातील राजकारणात मोठे बदल होणार हे निश्चित आहे. भाजप आणि राणेगट यांचं अस्तित्व आता मर्यादित राहिलं आहे. अनेक स्थानिक नेते ठाकरेंकडे वळण्याच्या तयारीत आहेत. राणेंच्या गोटात नाराजी वाढली असून काही कार्यकर्ते थेट वैभव नाईकांच्या संपर्कात आल्याचं समजतंय. तर यामुळे ठाकरे गटाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर पुन्हा शिक्कामोर्तब झाला आहे. मुंबई, पुणे, नाशिकनंतर आता कोकणातही ठाकरे गटाने बाजी मारल्याने ठाकरेंचा प्रभाव अजूनही तसाच आहे हे स्पष्ट झालेलं आहे. मातोश्रीवर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडले, गुलाल उडवला, जय महाराष्ट्र जय ठाकरे यांचा जयघोष केला. भाजपाच्या प्रदेश अध्यक्ष यांनी मान्य केलं की कोकणात आमचं संघटन कमजोर झालं आहे. राण्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं, पण निकाल अपेक्षेप्रमाणे आले नाहीत. या पराभवानंतर भाजपमध्ये अंतर्गत जे काही मतभेद आहेत ते पुन्हा उफाळून आले आहेत. काही नेत्यांनी राण्यांवर थेट बोट ठेवलं. राणेंनी स्वतःच्या कुटुंबापुरतं राजकारण मर्यादित ठेवलं, त्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले आहेत, अशी सुद्धा दबक्या आवाजात चर्चा आहे. या पराभवानंतर राणे कुटुंबातही नाराजीचं वातावरण पसरलेलं दिसतंय. नितेश राणे यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी केली होती, त्याचा परिणाम उलट झाला. स्थानिक पातळीवरील तरुण मतदारांनी भाजपाच्या आक्रमक भाषणाला प्रतिसाद न देता ठाकरेंच्या शांत प्रचारशैलीला पसंती दिली. नारायण राणे यांनी सोशल मीडियावर लिहिलं होतं की आम्ही हारलो नाही, जनतेने थोडा वेळ थांबायला सांगितलंय आणि आम्ही परत येऊ. मात्र जनतेतून येणारा प्रतिसाद वेगळाच आहे. कोकणात आता राणे संपले असं कानोसा ऐकू येतो. ठाकरेंनी याबाबत सांगितलं की हा विजय कोकणातील साध्या शिवसैनिकांचा आहे. पैशाने, सत्तेने आणि दबावाने कोकण जिंकता येत नाही. राणेंनी शिवसेनेची विश्वासघात केला, जनतेने त्यांना उत्तर दिलं असंही त्यांनी सांगितलं. तर मशाल कोकणात जोरदाररित्या वेगाने पसरत आहे. निकालानंतर शिवसेना ठाकरेंच्या मशाल चिन्हाचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळाला. रत्नागिरी, मालवण, देवगड, कणकवली, चिपळूण अशा अनेक ठिकाणी मशाल घेऊन कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. ढोल, ताशे, फटाके, गुलाल, कोकण भगवामय झाला. अनेक कार्यकर्त्यांनी सांगितले की राणेंनी शिवसेनेची विश्वासघात केला, जनतेने तो उत्तर लक्षात ठेवलं होतं. आजचा निकाल त्याचाच उत्तर.
नारायण राणे यांना जनतेने दिलेला आहे. वैभव नाईक यांनी जल्लोषात भाषण करून सांगितलं की कोकणात पुन्हा भगवा फडकला आहे. मातोश्रीवर जनतेचा विश्वास आहे. उद्धव ठाकरे यांनी दिलेलं नेतृत्व आज कोकणात फळाला आलं. उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात केलेलं काम, जनतेची घेतलेली पालकाप्रमाणे काळजी, त्यामुळे जनतेचा या साध्या आणि सज्जन माणसांवर विश्वास आहे. म्हणूनच शिवसेना पुन्हा एकदा कोकणात बाजी मारणार असं त्यांनी सांगितलं. यावेळी कोकणातील राजकारणात मोठे बदल होणार हे निश्चित आहे. भाजप आणि राणेगट यांचं अस्तित्व तर मर्यादित राहिलं आहे. अनेक स्थानिक नेते ठाकरेंकडे वळण्याच्या तयारीत आहेत. राणेंच्या गोटात नाराजी वाढली असून काही कार्यकर्ते थेट वैभव नाईकांच्या संपर्कात आल्याचं समजतंय. तर यामुळे ठाकरे गटाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर पुन्हा शिक्कामोर्तब झाला आहे. मुंबई, पुणे, नाशिकनंतर आता कोकणातही ठाकरे गटाने बाजी मारल्याने ठाकरेंचा प्रभाव अजूनही तसाच आहे हे स्पष्ट झालेलं आहे. मातोश्रीवर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडले, गुलाल उडवला, जय महाराष्ट्र जय ठाकरे यांचा जयघोष केला. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष यांनी मान्य केलं की कोकणात आमचं संघटन कमजोर झालं आहे. राण्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं, पण निकाल अपेक्षेप्रमाणे आले नाहीत. या पराभवानंतर भाजपमध्ये अंतर्गत जे काही मतभेद आहेत ते पुन्हा उफाळून आले आहेत. काही नेत्यांनी राण्यांवर थेट बोट ठेवलं. राणेंनी स्वतःच्या कुटुंबापुरतं राजकारण मर्यादित ठेवलं, त्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले आहेत, अशी सुद्धा दबक्या आवाजात चर्चा आहे. या पराभवानंतर राणे कुटुंबातही नाराजीचं वातावरण पसरलेलं दिसतंय. नितेश राणे यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी केली होती, त्याचा परिणाम उलट झाला. स्थानिक पातळीवरील तरुण मतदारांनी भाजपाच्या आक्रमक भाषणाला प्रतिसाद न देता ठाकरेंच्या शांत प्रचारशैलीला पसंती दिली. नारायण राणे यांनी सोशल मीडियावर लिहिलं होतं की आम्ही हारलो नाही, जनतेने थोडा वेळ थांबायला सांगितलंय आणि आम्ही परत येऊ. मात्र जनतेतून येणारा प्रतिसाद वेगळाच आहे. कोकणात आता राणे संपले असं कानोसा ऐकू येतो. ठाकरेंनी याबाबत सांगितलं की हा विजय कोकणातील साध्या शिवसैनिकांचा आहे. पैशाने, सत्तेने आणि दबावाने कोकण जिंकता येत नाही. राणेंनी शिवसेनेची विश्वासघात केला, जनतेने त्यांना उत्तर दिलं असंही त्याने सांगितलं. तर मशाल कोकणात जोरदाररित्या वेगाने पसरत आहे. निकालानंतर शिवसेना ठाकरेंच्या मशाल चिन्हाचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळाला. रत्नागिरी, मालवण, देवगड, कणकवली, चिपळूण अशा अनेक ठिकाणी मशाल घेऊन कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. ढोल, ताशे, फटाके, गुलाल, कोकण भगवामय झाला. अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की राणेंनी शिवसेनेचा विश्वासघात केला, जनतेने त्या उत्तर लक्षात ठेवलं होतं. आजचा निकाल त्याचंच उत्तर नारायण राणेंना जनतेने दिलेला आहे.
वैभव नाईक यांनी जल्लोषात भाषण करून सांगितलं की कोकणात पुन्हा भगवा फडकलाय, मातोश्रीवर जनतेचा विश्वास आहे. उद्धव ठाकरे यांनी दिलेलं नेतृत्व आज कोकणात फळाला आलं. उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात केलेलं काम, जनतेची घेतलेली पालकाप्रमाणे काळजी, त्यामुळे जनतेचा या साध्या आणि सज्जन माणसांवर विश्वास आहे. म्हणूनच शिवसेना पुन्हा एकदा कोकणात बाजी मारणार असं त्यांनी सांगितलं. यावेळी कोकणातील राजकारणात मोठे बदल होणार हे निश्चित आहे. भाजप आणि राणेगट यांचं अस्तित्व आता मर्यादित राहिलं आहे. अनेक स्थानिक नेते ठाकरेंकडे वळण्याच्या तयारीत आहेत. राणेंच्या गोटात नाराजी वाढली असून काही कार्यकर्ते थेट वैभव नाईकांच्या संपर्कात आल्याचं समजतंय. तर यामुळे ठाकरे गटाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर पुन्हा शिक्कामोर्तब झाला आहे. मुंबई, पुणे, नाशिकनंतर आता कोकणातही ठाकरे गटाने बाजी मारल्याने ठाकरेंचा प्रभाव अजूनही तसाच आहे हे स्पष्ट झालेलं आहे. मातोश्रीवर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडले, गुलाल उडवला, जय महाराष्ट्र जय ठाकरे यांचा जयघोष केला. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष यांनी मान्य केलं की कोकणात आमचं संघटन कमजोर झालं आहे. राण्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं, पण निकाल अपेक्षेप्रमाणे आले नाहीत. या पराभवानंतर भाजपमध्ये अंतर्गत जे काही मतभेद आहेत ते पुन्हा उफाळून आले आहेत. काही नेत्यांनी राण्यांवर थेट बोट ठेवलं. राणेंनी स्वतःच्या कुटुंबापुरतं राजकारण मर्यादित ठेवलं, त्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले आहेत, अशी सुद्धा दबक्या आवाजात चर्चा आहे. या पराभवानंतर राणे कुटुंबातही नाराजीचं वातावरण पसरलेलं दिसतंय. नितेश राणे यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी केली होती, त्याचा परिणाम उलट झाला. स्थानिक पातळीवरील तरुण मतदारांनी भाजपाच्या आक्रमक भाषणाला प्रतिसाद न देता ठाकरेंच्या शांत प्रचारशैलीला पसंती दिली. नारायण राणे यांनी सोशल मीडियावर लिहिलं तर होतं की आम्ही हारलो नाही, जनतेने थोडा वेळ थांबायला सांगितलाय आणि आम्ही परत येऊ. मात्र जनतेतून येणारा प्रतिसाद वेगळाच. कोकणात आता राणे संपले असा कानोसा ऐकू येतो. ठाकरेंनी याबाबत सांगितलं की हा विजय कोकणातील साध्या शिवसैनिकांचा आहे. पैशाने, सत्तेने आणि दबावाने कोकण जिंकता येत नाही. राण्यांनी शिवसेनेची विश्वासघात केला, जनतेने त्यांना उत्तर दिलं, असे त्यांनी सांगितलं. तर मशाल कोकणात जोरदाररित्या वेगाने पसरत आहे. निकालानंतर शिवसेना ठाकरेंच्या मशाल चिन्हाचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळाला. रत्नागिरी, मालवण, देवगड, कणकवली, चिपळूण अशा अनेक ठिकाणी मशाल घेऊन कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. ढोल, ताशे, फटाके, गुलाल, कोकण भगवामय झाला. अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की राण्यांनी ठाकरेंना दिलेला धोका आम्ही विसरलो नव्हतो. आज त्या विश्वासघाताचं उत्तर जनतेने दिलं. या निकालानंतर राण्यांच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. ते केंद्रात मंत्री होते, आता खासदार आहे, परंतु कोकणासाठी त्यांनी काहीच केलं नाही, त्यामुळे त्यांचा पाया ढासळलाय असं राजकीय विश्लेषक म्हणतात. राणे यांचा अहंकार, स्थानिक कार्यकर्त्यांशी असलेला दुरावा, त्यांच्या ज्याला पक्ष बदल सतत पक्ष बदलाची प्रतिमा, या सर्व गोष्टी त्यांच्या पराभवाचं मूळ कारण आहे असं सांगितलं जातं. जर अशीच परिस्थिती राहिली तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला कोकणात स्थान मिळणं कठीण होईल.
कोकणातील पारंपरिक मतदार हा बाळासाहेबांना मानणारा आहे. त्यांनी बाळासाहेबांच्या काळात शिवसेनेला उभारी दिली होती. गेल्या काही वर्षात भाजप राणे यांच्या आक्रमक धोरणामुळे मतदार दुरावले होते, पण या निवडणुकीत तो विश्वास पुन्हा जिवंत केला. गावागावात एकच चर्चा होती की कोकण पुन्हा ठाकरेंचं झालं. भाजप आणि राणे गटासाठी हा निकाल केवळ निवडणुकीचा पराभव नाही, तर लोकांच्या मनातील जो असंतोष होता त्याचं दर्शन झालंय. कोकणातील जनता शांतपणे पाहत होती, पण यावेळी कोकणातील जनतेने त्यास ठोस उत्तर दिलं. शिवसेना ठाकरेंनी संघटना पुन्हा जिवंत केली आहे आणि मशाल आता कोकणात तेजाने झळकत आहे. राण्यांचा प्रभाव संपला, वैभव नाईक पुन्हा जोमात आले, कोकणात भगवा फडकला. राजकारणात सत्ता येते जाते, पण जनतेचा विश्वास कायम राहतो. कोकणाने ठरवलं विश्वास ठाकरेंवर, मशालवर आणि भगव्यावरच. त्यामुळेच आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये वैभव नाईक यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल किंवा कोकणात ही मशाल तेजाने पुढे जाणार. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात कसं राजकारण नेमकं घडतं आणि शिवसेनेचे अजून कोणकोणते विजय होतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत असंच ठाकरेंचा विजय होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.